नमस्कार. आपण एक मागे व्हिडिओ बघितला होता गणपती मंडळाचं कार्यकर्त्यांनी त्या कार्यकर्त्या वेगवेगळ्या नमुन्याचं कार्यकर्ता. त्याचा आता दुसरा पार्ट आपण तो घ्यायचा आहे की गणपती मंडळात समाविष्ट झाल्यामुळे त्या कार्यकर्त्यासनी किंवा इतरासनी त्याचा फायदा काय होतो आहे. फक्त फायदाच होत असला असं माझं म्हणणं नाही. माझी एक छोटीशी म्हणजे मी जी फॉलो करतो ती छोटीशी फिलॉसॉफी आहे. कुठलाही व्यक्ती किंवा कुठलीही गोष्ट ही फक्त चांगली किंवा फक्त वाईट अशी नसत्या, ती चांगली आणि वाईट दोन्ही असतात. त्याप्रमाणे असतील की गणपती मंडळातल्या कार्यकर्त्यांचं काही गोष्टी चुकीच्या किंवा वाईट पद्धतीच्या असू शकतात, पण आपण चांगलं शोधलं की चांगलं सापडतं ह्या रूलनं आपण चांगल्या चांगल्या त्यातल्या गोष्टी बघूया. आता तुम्ही कधी तुमच्या आसपास अनेक मंडळ असतील, त्यात अनेक छोटं म्हणजे एकदम तीन चार वर्षाच्या कार्यकर्त्यापासून साधारण वयस्कर साठ सत्तर वर्षाची सुद्धा माणसं काय काय मंडळाचे कार्यकर्ता आहेत. ते अनेक वर्ष त्यांची मैत्री जपते ती, म्हणजे ते मित्र बनून राहते ती ते सगळे आणि सगळे ते का त्यांचं वय काय जरी असलं तर एखादं काम करायचं असलं की प्रत्येकजण आपल्या जो आपल्याला शक्य आहे तेवढं सगळं त्याला स्वतःहून देतो आणि सगळी एकत्र येऊन करते ती. ह्यामुळे काय होतं आहे, एक सामूहिक एकोपा वाढतो आहे की एकत्र यायचं आणि प्रत्येकात बघायचं म्हणतात तर प्रत्येकात एकमेकात आपलेपणा एक निर्माण होते. एखादं आपलं गाव असू दे, गल्ली असू दे, की तेवढा तुमचा तुमचा तेवढा एरिया असू दे, किंवा तुम्ही जर हॉस्टेलवर बसत असेल बसत असला तर त्या हॉस्टेलचा ते जो एरिया ब्लॉक आहे त्यातली मुलं असू दे, ही एकत्र येऊन स सामूहिक एकोपा एकमेकात वाढते आणि सामाजिक आपुलकीची बांधिलकीची जाणीव होत्या की आपण आता ते मंडळ बसवते, वेगवेगळे उपक्रम आपण राबवतो नाही, ते समाजासाठी वापरतो आपण, कधी शक्यतो वैयक्तिक तेवढ्यासाठी मग राबवत नाही. त्यामुळं समाजाच्यासाठी काम करणे प्रेरणा जशी आता मोठे लोकं करते तशी ती छोट्यांना पण ॲटोमॅटिक त्या प्रकारे ते मिळत जात्या आणि आपली ती संस्कृतीशी आपली एक जोडणं होते. आता संस्कृती आपली संस्कृती वाचवा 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 आपण म्हणतो आहे, परंपरा आपल्या वाचल्या पाहिजे त्या, पण त्या अशा नुसत्या वाचवा म्हणून वाचणार नाही. तर गणपतीच्या आसपास काही परंपरा आहे ज्या निगडीत त्या आपण आरतीपूजन असू दे, आरत्या करायच्या असू दे, काय काही जण छोटी भजनं ठेवते ती, छोट्या छोट्या स्पर्धा ठेवते ती आणि हे सगळे एकत्र येऊन केल्यामुळं एक नाती घट्ट होते ती मंडळातल्या कार्यकर्त्याची ना आपल्या आसपास आहे. आणि तुम्ही बघितलं का मंडळात सगळी काय समान वयाची असते, छोटे कार्यकर्ते ती त्या छोट्या कार्यकर्त्यांना का नाही थोडंसं जास्त त्यासनी एक्स एक्सपिरियन्स मोठ्याच नसते आणि एक्साइटमेंट जास्त छोट्याच नसत्या आणि छोट्याच ना का नाही जरा व्यक्त व्हायची जास्त संधी मिळते. आपण बऱ्याचदा मोठमो आपण क्लासेस लावतो मुलांना की त्यांच्या मोटिवेशनसाठी, ह्यासाठी ह्या मंडळातून सुद्धा त्यासनी व्यक्त व्हायची संधी मिळते. मंडळ चालवताना पोरासनी नियोजन, जबाबदाऱ्या, सहकार्य, नेतृत्व असं शिक्षण जे पुस्तकातनी क्ला फिलॉसॉफर देते ते ॲटोमॅटिक त्यासनी मिळते. जबाबदाऱ्यांची जी आता एखाद्याला एखादी जबाबदारी दिली, ते पूर्ण क्षमतेनं तो स्वतःचं सर्वस्व देऊन तो पार करतो. ह्या जाणीवेतनं हे होते. नेतृत्व आणि आयोजनाचं कौशल्य लोकां मुलांकडे येते मंडळाचा कार्यक्रम. ते आपण घरचा जर कार्यक्रम असला, जेवढं प्रेशर जर गणपती मंडळातलं पोरगं काम करणार असलं ना, ते थोडंसं लाईटली ती ॲटोमॅटिक ते कार्यक्रम ते हँडल करू शकतो, एवढं आहे हे होतं. म्हणजे काम करण्याचं आयोजन आणि नेतृत्व ॲटोमॅटिक मुलं शिकते ती. सृजनशीलता, आता सृजनशीलता हा शब्द जर मोठा असला तर तो काही इतका अवघड नाही. म्हणजे ती डेकोरेशन, त्याची थीम तयार करायची, वेगवेगळं एखादं नाटक ठेवत असला तर त्या वेगवेगळ्या कला त्या आपण हे करतो, त्यामुळे त्याचासुद्धा आपल्याला अनुभव येतो. आणि गणपती मंडळात मैत्रीचं, नात्यांचं एक वेगळंच कॉम्बिनेशन तयार होते. काही नाती नवीन तयार होतात आणि काही जुनी नाती ती अधिक घट्टपणे एकमेकाशी जोडली जातात. आता आपलं ग आपण एखाद्या समाजात राहतो आहे, म्हणजे एका गल्लीत असू दे, काय असू दे, वाद असू शकतात, पण ह्या गोष्टींमुळं ते क वाद बाजूला सरून आपण एकमेकाशी आपलं नातं, जे जुनं नातं आहे ते अधिक प्रकारे घट्ट होते आणि एखादं नवीन नातं अशी तयार होती जी गणपती मंडळ जर नसती तर ती शक्य नाही, अशा अनेक नाते तयार होतील. सेवा सेवा करण्याचा अनुभव पण मिळतो बघा त्यातून. म्हणजे आता काहीजण देवाची सेवा करते, काही काही सामाजिक कार्यक्रम आयोजित करते, त्यामुळे ती सेवा करण्याचा अनुभव मिळते. आणि त्यातनं आपल्याला हे उत्सव आहे धार्मिक, आध्यात्मिक, आपण आपल्या मनाला आनंद मिळतो मिळतो आणि ह्याच्यामुळं आपल्याला धार्मिक अध्यात्म ज्ञान पण भरपूर प्राप्त होते. बऱ्याच लोकांना आता आरत्या वगैरे ह्या पाठ झाल्या असतील ह्या गणपती मंडळांच्या एकत्रित किंवा गणपती उत्सवामुळे पाठ झाले असेल, नाही तर शक्यतो एवढा वेळ आता आपण असं स्वतःला वेगळंच समजावलं की माझ्याकडे वेळ नाही, वेळ नाही, पण आपण आवर्जून त्यासाठी वेळ काढतो. त्यामुळे आपल्याला एक संस आपली संस्कृती काय आहे, आपलं अध्यात्म काय आहे, एखाद्या वेळी काय काय स्टोरी असं जर बसलं तरी ह्याच्या ह्या देवाची अशी स्टोरी, त्या देवाची तशी स्टोरी, हे आपल्याला हे होते. एक आठवणींचा खजिना जर जर तुम तुम्हाला जर एक पाच सात वर्षे किंवा दहा वर्षे झाली असली मंडळात आणि जर तुम्ही कुठे जर बाहेर असला तर तुमच्याकडं तुम्ही जर फक्त एका मोकळ्या वेळेत थोडा वेळ बसा, तुमच्याकडं आठवणीचा इतका खजिना तुमचा उ उघडेल का नाही तुमच्यापाशी. भरपूर आठवणी तुमच्या छोट्या छोट्या, मोठ्या मोठ्या, आता आम्ही गणपती दिवाळीत बसवण्यापासून आम्ही सुरुवात केली होती. त्यामुळं आमच्याकडं तो एक्स माझ्याकडं तो एक्सपिरियन्स आहे की मला ते आठवणी आहेत ज्या तुम्ही आज विचारले तर आज मला हा जशाच तसे तुम्ही अनेक वीस वर्षांनी विचारलं तरी ते माझ्याकडे तशाच असणार आहे. आणि त्या आठवून मिळणारा आनंद तो सेम आहे. प्रत्येक वर्षाला एक वेगवेगळा अनुभव येते ती प्रत्येक गणपतीच्याला मिरवणूक असू दे, महाप्रसाद असू दे, आपण काही काही वेळा ते उत्सव साजरा करताना एक एकत्र येऊन झालेले विनोद असू दे ते बऱ्याच वेळा अगोदर डेकोरेशन करायची कोणाची तर आम्ही कणसं आणून तुम्ही कणसं रात्री भाजली, रात्री खिचडी करून खाल्ली असशीला. हे अनुभव सगळं इतकं भारी आहे ना की माणसाला एक चांगला माणूस बनवण्याचं एक माध्यम गणपती उत्सव असू शकते आणि ते मंडळा मंडळ असू शकते. त्यातला कार्यकर्त्याला एक वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवणारं आहे. त्याला समृद्ध करण्याचं, त्याला सामाजिकदृष्ट्या समृद्ध करण्याचं, वैचारिकदृष्ट्या समृद्ध करण्याचं. ते घरात कोणाचं ना ऐकू दे, पण ते तिथं आलं की ॲटोमॅटिक ते काही काही जण शहाणे होते ते आणि त्यांची शहाणपणाची जाणीव होत्या. आयुष्याला एक चांगलं आकार देणारा गणपती. हां, तुम्ही म्हणता सगळं चांगलं नाही, एखादं वाईट पण असू शकते, पण वाईट क कदाचित एक पाच प्र टक्के प्रमाणात असू शकते आणि चांगलं बऱ्यापैकी पंच्याण्णव टक्के किंवा मी म्हणतो शंभर टक्के असू शकते. फक्त तुम्ही काय शोधणार आहे, त्यातलं चांगलं शोधणार आहे काय वाईट शोधणार आहे, ह्याच्यावर तुम्हाला त्या गणपती मंडळाचं तुम्हाला फायदं होऊ शकते ती.